नमस्कार. आज आपण एका म्हणायला गेलं तर धक्कादायक सायबर फसवणुकीबद्दल बोलणार आहोत.
हो, लखनौमधली ही घटना आहे.
अगदी. यात एक निवृत्त पोलीस उपमहानिरीक्षक म्हणजे DIG Rakesh Shukla हे बळी ठरलेत.
आणि रक्कम पण कमी नाहीये, जवळपास ₹1.75 लाख.
हो, आपल्याकडे याबद्दलचा एक वृत्तांत आहे ज्याच्या आधारावर आपण ही चर्चा करतोय. सगळ्यात अजब म्हणजे ही फसवणूक एका बनावट फेसबुक प्रोफाईलवरून झाली. स्वस्तात घरगुती वस्तू विकण्याच्या बहाण्याने.
चला, जरा खोलवर जाऊन बघूया हे नक्की काय आणि कसं घडलं.
हो, आणि यातली जी विश्लेषणाची बाजू आहे ती म्हणजे फसवणूक करणाऱ्यांनी चक्क एका खऱ्या निवृत्त IAS अधिकाऱ्याचे नाव वापरलं.
अच्छा, म्हणजे विश्वास जिंकण्यासाठी?
अगदी. त्यामुळे हे प्रकरण फक्त पैशाचं नाही, तर काय म्हणतात त्याला, सोशल इंजिनिअरिंगचं पण आहे.
बरोबर. तर आज आपलं उद्दिष्ट हेच आहे की ही फसवणुकीची पद्धत समजून घ्यायची. कोणती युक्ती वापरली गेली
आणि इतका अनुभवी अधिकारी कसा फसला हेही महत्वाचं आहे. चला, सुरुवात करूया घटनेच्या क्रमापासून. हे सगळं सुरू झालं 13 जुलै 2025ला. निवृत्त DIG Rakesh Shukla यांना फेसबुकवर एक फ्रेंड रिक्वेस्ट आली.
कुणाकडून?
एका व्यक्तीकडून, जो स्वतःला निवृत्त IAS अधिकारी बलविंदर कुमार असं सांगत होता.
हे बघितलं, इथे सुरुवात झाली, एका मोठ्या पदावरच्या व्यक्तीचं नाव.
हो, मग त्यांच्यात संभाषण सुरू झालं. आणि त्यात त्या बनावट कुमारने सांगितलं की त्याचा एक मित्र आहे CRPFमध्ये असिस्टंट कमांडंट. आणि तो मित्र म्हणे काही घरगुती वस्तू विकतोय, इलेक्ट्रॉनिक्स, फर्निचर वगैरे, तेही अगदी स्वस्तात.
म्हणजे आमिष दाखवलं गेलं स्वस्त वस्तूंचं.
बरोबर. मग दुसऱ्या दिवशी 14 जुलैला व्हॉट्सॲपवर संपर्क साधला गेला.
अच्छा, फेसबुकवरून व्हॉट्सॲपवर.
हो, मग वस्तूंचे फोटो पाठवले आणि एकूण किंमत सांगितली गेली ₹1,10,000.
किंमत आकर्षक वाटली असणार नक्कीच.
हो ना. आणि मग पेमेंटसाठी एक QR code share केला गेला.
हां, इथे आला महत्वाचा भाग, QR code.
काय होतं त्यात? म्हणजे काय धोका असतो?
काय आहे ना, QR code scan करताना आपल्याला फक्त वाटतं की आपण पेमेंट करतोय, पण फसवणूक करणारे त्यात वेगळी रक्कम किंवा वेगळ्या खात्याची माहिती लपवू शकतात. किंवा स्कॅन केल्यावर तुमच्या फोनवरचा कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न पण होऊ शकतो काही वेळा.
बापरे. आणि इथे काय झालं?
इथे झालं असं की शुक्ला यांनी पेमेंट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या खात्यातून 1,10,000 नाही, तर चक्क 1,75,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम काढली गेली.
म्हणजे सांगितल्यापेक्षा जास्त रक्कम गेली.
हो, खूपच जास्त.
पण एवढं सगळं होईपर्यंत त्यांना संशय कसा नाही आला? म्हणजे IAS अधिकारी, CRPF अधिकारी.
मला वाटतं इथेच ती सोशल इंजिनिअरिंगची कमाल आहे. एकतर प्रतिष्ठित नावं वापरली, IAS, CRPF अधिकारी, म्हणजे विश्वास बसतो पटकन. वाटतं की व्यवहार सुरक्षित असेल.
आणि दुसरं म्हणजे स्वस्त वस्तूंचं आमिष.
अगदी. या दोन गोष्टींमुळे कदाचित पडताळणी करायची गरज नाही वाटली असेल किंवा त्याकडे दुर्लक्ष झालं असेल.
मग लक्षात कधी आलं की फसवणूक झालीये?
16 जुलैला. ठरल्याप्रमाणे वस्तू काही घरी आल्या नाहीत. मग शुक्ला यांनी त्या विक्रेत्याला फोन लावला तर फोन बंद.
तेव्हा संशय आला असणार.
हो, तेव्हा त्यांना कळलं की आपली फसवणूक झाली आहे.
मग त्यांनी काय पावलं उचलली?
त्यांनी लगेच लखनौ सायबर क्राईम सेलकडे तक्रार केली. ऑनलाईन पोर्टलवर पण नोंद केली.
आणि पोलीस स्टेशनला?
हो, हजरतगंज पोलीस ठाण्यात FIR पण दाखल झाला आहे.
तपास सुरू आहे आता.
हो, पोलिसांनी पण सांगितलंय की या वस्तू अस्तित्वातच नव्हत्या. म्हणजे केवळ फसवण्याच्या उद्देशाने हे सगळं रचलं गेलं होतं. तपास सुरू आहे.
या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की सायबर गुन्हेगार किती हुशारीने प्रतिष्ठित लोकांची नावं वापरून विश्वास मिळवतात.
अगदी. आणि हे पण दिसतं की अनुभव कितीही मोठा असला तरी सावधगिरी बाळगली नाही तर कोणीही फसू शकतं.
हो, खरंय.
पण याला जोडून मला एक गोष्ट सांगावीशी वाटते. ही फक्त पैशाची फसवणूक नाहीये.
म्हणजे?
यात मानसिक पातळीवरचा खेळ खूप मोठा आहे. सोशल इंजिनिअरिंग ज्याला म्हणतात. फेसबुकसारख्या ओळखीच्या प्लॅटफॉर्मवरून येणं, मोठमोठी नावं वापरणं.
स्वस्त वस्तूंचा आमिष.
हो, ह्या सगळ्यामुळे ती फसवणूक खरी वाटायला लागते. हा पूर्णपणे मानसशास्त्रीय डावपेच असतो.
हे महत्वाचं आहे. म्हणजे केवळ टेक्नॉलॉजी नाही, तर माणसाच्या मानसिकतेचा वापर केला जातो.
बरोबर.
आणि विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे एक निवृत्त पोलीस अधिकारी, ज्यांना कायदा सुव्यवस्थेची चांगली जाण आहे, ते सुद्धा.
हो, ते सुद्धा याला बळी पडले. यावरून सायबर गुन्हे किती बदलले आहेत आणि किती धोकादायक झालेत हे दिसतं.
खरंय, अनोळखी फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारताना किंवा अशा ऑफर्सवर विश्वास ठेवताना खूप काळजी घ्यायला हवी.
निश्चितच. कोणतीही गोष्ट जी अति चांगली वाटते ती खरी नसण्याची शक्यता जास्त असते. Too good to be true. Payment करण्यापूर्वी, विशेषतः ऑनलाईन, खूप खात्री करायला हवी. QR code scan करताना तर जास्तच काळजी घ्यायला हवी. रक्कम, कोणाला पैसे जात आहेत हे सगळं तपासायला हवं.
अगदी. तर मग श्रोत्यांसाठी हाच विचार आहे की जर कायदा आणि सुव्यवस्थेची जाण असलेली व्यक्ती फसू शकते, तर आपण सगळ्यांनी किती जास्त सतर्क राहायला हवं.
हो, आपला अनुभव किंवा पार्श्वभूमी काहीही असो, डिजिटल जगात वावरताना सतत सावध आणि चिकित्सक असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. प्रत्येक ऑनलाईन संवाद, प्रत्येक ऑफर तपासून बघायला हवी.
अगदी. सतर्कता हाच एकमेव बचाव आहे सध्या.